प्रोफेसर चौकात मैत्रिणीबरोबर कॅफेतून बाहेर आल्यावर अज्ञात चौघांनी युवकाचे अपहरण करून त्याला कल्याण महामार्गावर नेऊन दांडक्याने आणि कोयत्याने मारहाण केल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली. सलमान फारुख शेख, वय बावीस, राहणार सर्जेपुरा असे जखमीचे नाव आहे. त्याने दिलेल्या फिर्यादीवरून अनोळखी व्यक्तींविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सलमान शेख कॅफेच्या बाहेर येत असताना एका अनोळखी व्यक्तीने फोन करून इतर लोकांना बोलावून घेतले आणि चौघांनी त्याला मारहाण केली. त्यानंतर जबरदस्तीने दुचाकीवर बसून कल्याण रोडने पुलाच्या पुढे नेले. तेथे आणखी सहा ते सात अनोळखी व्यक्ती उभ्या होत्या. या सर्वांनी त्याला लाकडी दांडक्याने आणि कोयत्याने मारहाण केली. तसेच मोबाईल आणि दोन हजार रुपये काढून घेतले. तसेच काट्यात टाकून दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक शुभांगी मोरे करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.